भाजप डॉक्टर हिना गावित भाजपात किती चालता हा संशोधनाचा भाग आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी डॉक्टर हिना गावित यांच्यावर टीका केली भाजपचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिवसेनेशी युती करण्यास नकार दिल्यानं रघुवंशी यांनी गावितांना प्रत्युत्तर केलं डॉक्टर हिना गावित यांना भाजपात घेऊन अवघ्या साडेतीन दिवस झाले हिना गावित यांनी पक्षात प्रवेश करून साडेतीन दिवसात पूर्ण पक्षावर ताबा दिलाय असं मला वाटत नाही आमच्यासोबत आलं तर स्वागत नाहीतर कुणाच्याही विरोधात आम्ही लढायला तयार असल्याचं चंद्रकांत रघुवंश सांगण्यात आम्ही शिवसैनिक आहोत कुणासमोर लोटांगण घालत नाही स्वाभिमानानं जिथं हो युती होईल तिथे करू गावी त्यांच्या भ्रष्टाचाराला लोक कंटाळलेत आम्ही काँग्रेसला जाहीरपणे मदत केली नाही मात्र कार्यकर्त्यांनी ऐकलं नाही शाहदा तोरोदा येथे आमदार राजेश पाडवी यांच्याबरोबर युतीची चर्चा सुरू आहे आमचे सर्व कार्यकर्ते काँग्रेसचा प्रचार करत होते असं देखील यावेळी चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडून सांगण्यात आलंय बघा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पदाचा निर्णय हा माझ्या हातात नसतो हा निर्णय आमचे सर्वांचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील पण एकनाथ शिंदे साहेब ज्याला उमेदवारी देतील तो शंभर टक्के निवडून येईल नंदुरबारमध्ये शिवसेनेचाच वलय आहे आणि शिवसेना स्वबळावर सुद्धा लढू शकते पण युतीच्या लोकांना प्राधान्य आहे युतीच्या लोकांची समन्वयाने जर झाली बोलणे किंवा जो युतीतला पक्ष आमच्या बरोबर येईल त्याच्याबरोबर आम्ही युती करू बाकीच्या ठिकाणी शहादा आणि तळोद्यामध्ये सुद्धा राजेश पाडवीच्या भूमिकेवर आमचा निर्णय आहे नाहीतर मग आम्ही वेगळे ते वेगळे आणि नवापूरशी सुद्धा आम्ही आमची चाचपणी करतो आहोत आणि आमचे उमेदवार उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे शहादा आणि तळोदा हे राजेश पाडवी साहेबांच्या मतदारसंघामध्ये आहे राजेश पाडवी साहेबांच्या आणि आमची बोलणी सुरू आहे अजून निर्णय झालेला नाही नवापूरमध्ये यांचं काहीच नाही आहे नवापूरमध्ये गावित परिवाराचा बंडखोर उमेदवार होता भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नव्हता उलट युतीचा अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध यांनी दरवेळेला बंडखोरी केली आहे युतीचा अधिकृत उमेदवार होता दादा पाडवी तिथं हिना गावित यांनी बंडखोरी केली युतीचा अधिकृत उमेदवार होता भरतदादा गावित तिथंही शरद गावितांनी बंडखोरी केली आणि त्याच्यामुळे या परिवाराला बंडखोरीची यांच्या पुरतं यांचं राजकारण आहे हे पक्षभिक्ष काहीच मानत नाही भारतीय जनता पक्षाला सुद्धा केव्हा सोडून देतील याचा भरोसाच नाही नाही आता त्यांची त्यांच्या भाजपमध्ये किती चालतं हा संशोधनाचा भाग आहे कारण साडेतीन दिवस झाले हिनाताईला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून आणि त्या साडेतीन दिवसात पूर्ण पक्षाचा ताबा त्यांना दिलेला अशी परिस्थिती नाही आहे असं मला वाटतं आणि म्हणून जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही तयार आहोत आमच्याबरोबर आला तर स्वागत नाही तर विरुद्ध लढाईची तयारी आहे आमची शिवसेना कधी बी कोणाच्या बी समोर लोटांगण घालत नाही स्वाभिमानाने युती होईल तिथं युती करू बाकी काही नाही बघा लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण होतं त्यांच्या भ्रष्टाचाराला त्यांच्या तीन खिडकी योजनेला जनता कंटाळून गेली होती जनतेच्या मागणीवरून सुद्धा भारतीय जनता पक्षाने उमेदवार बदलला नाही म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला आम्ही काँग्रेसला जाहीरपणे मदत केलीच नाही पण कार्यकर्त्यांनी कोणी ऐकलं नाही यांनी एवढा त्रास दिला होता की सर्व कार्यकर्ते सत्य आहे की काँग्रेसचा प्रचार करत होते ब्युरो रिपोर्ट आपला न्यूज नंदुरबार